तुकोबारायांना संत म्हणायचं कसं? लक्ष द्या. संत मागत नाही हे सुद्धा खरं आहे आणि संत मागतात हे सुद्धा खरं आहे. ते कसं ऐका. देवाकडे मागत असताना संत अनुचित मागणी मागत नाही, पण उचित मागणी मागितल्याशिवाय राहत नाही. मग ऐका, संत जर देवाकडे उचित मागत असतील पण अनुचित मागत नसतील तर नेमकं उचित म्हणायचं कशाला आणि अनुचित म्हणायचं कशाला हा प्रश्न आहे. मी दोन तीन प्रकार तुमच्या समोर ठेवतो, लक्ष देऊन ऐका. उचित कशाला म्हणायचं, अनुचित कशाला म्हणायचं? एक, देहासाठी मागणं अनुचित पण देवासाठी मागणं उचित. दुसरा टप्पा, संसारासाठी मागणं अनुचित पण परमार्थासाठी मागणं उचित. माझा तिसरा टप्पा आहे, फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी मागणं अनुचित आणि जगासाठी मागणं उचित. एक एक टप्प्याचा विचार करा. या देहाकरता मागणं अनुचित आहे तर देवाकरता मागणं उचित आहे. मग आता या देहाकरता मागणं अनुचित का? तर हा देह टिकणारा नाही, नाशिवंत देह जाणार सकळ, किंवा देह जाईल जाईल यासी काळोबा खाईल, देह टिकणारा नाही. किंवा आयुष्य जात आहे पहा, काळ जपत असे महा, स्वहिताचा घोर वहा, ध्यानी रहा श्री हरीचा, देह टिकणारा नाही. ऐका, म्हणून देहाकरता न मागता देवाकरता मागा. महाराज, देहाकरता मागणं अनुचित असेल तर आम्ही देहाकरता मागणार नाही, देवाकरताच मागू. पण एक सांगा, देवाकरता नेमकं काय मागितलं पाहिजे? तर नीट ऐका. तुझा वीस तुझा वीस हेची दान, हेची दान देगा.
लक्ष द्या, कीर्तन आपल्या थोडं तरी लक्षात बसलं पाहिजे. अनुचित मागायचं नाही, उचित मागायचंय. काय अनुचित, काय उचित मी तुम्हाला सांगतोय. देहासाठी मागणं अनुचित, देह टिकणारा नाही. जे टिकतच नाही त्याच्यासाठी मागून उपयोग. देहासाठी मागणं अनुचित, तर देवासाठी मागणं उचित. काय मागायचंय देवासाठी? तर त्याला म्हणावं, हेची दान देगा देवा, तुझा विसर. देवा, आम्हाला तुझा विसर होऊ नये. आणि याच्या पुढे एक मागणी सांगतो तुम्हाला, ही महत्वाची. देवाला म्हणत जा, आम्हाला तुझा विसर होऊ नये. आणि दुसरी मागणी त्याला काय म्हणे जा, तुला सुद्धा आमचा विसर पडू नये. लक्षात ठेवा, आपण कुठपर्यंत सुरक्षित आहोत माहितीये का तुम्हाला? जोपर्यंत आपण देवाच्या आठवणीत आहोत तोपर्यंत सुरक्षित आहोत. नीट ऐका, ज्या दिवशी देव आपल्याला विसरला त्या दिवशी आपल्या घरासमोर गर्दी. कशाला? पंगत जेवायला, उचलायला, आपल्याला उचलायला. ज्या दिवशी देव आपल्याला विसरला त्या दिवशी आपला कार्यक्रम संपला. आपण देवाची आठवण काढणं जेवढं महत्वाचं आहे त्याच्यापेक्षा देवानं आपली आठवण काढणं महत्वाचं आहे. बघा, मी प्रमाण देतो याला, प्रमाण काय म्हणा, देवा जसं आम्हाला तुझा विसर होऊ नये तसं तुला सुद्धा आमचा विसर पडू नये. शेवटची विनवणी गाताना थोडा देत जा, ऐको थोडाच. संत जनी परिसा केलेला असू द्या, तुम्ही कोणासाठी किती रात्रीचा दिवस दिवसाची रात्र केलेली असू द्या, एका काय तुम्ही प्रपंच मोठा करायचा केलेला असू द्या, देव आपल्याला विसरला की कार्यक्रम संपला, आपल्या घरासमोर गर्दी. लवकर ठेवी सुद्धा नाही, म्हणजे जास्त वेळ ठेवत सुद्धा नाही. एक प्रश्न विचारतो सगळ्यांना, समजा एखाद्यानं परिवारासाठी 1 कोटी रुपयाचं घर बांधलं, लक्ष द्या, कोट रुपयाचं. ज्यानं कोट रुपयाचं घर बांधलं तो मेला. त्याच्या मरणाची बातमी पाहुण्यांना समजली, पाहुणे त्याच्या अंत्यविधीसाठी आले. सांगा, एखादा तरी पाहुणा म्हणतोय का ज्याला आपण मदत केली होती, ज्याच्यावर आपण प्रेम केलं होतं, त्याला सहकार्य केलं होतं, असं एखादा तरी पाहुणा म्हणतोय का, ए अरे यानं कोट रुपयाचं घर बांधलं, लय आम्हाला मदत केली, माझं ऐका, मला शेवटची आंघोळ बैठकीत घाला, म्हणेल कोणी? घालेल कुणाला? म्हणजे कितीही श्रीमंत माणूस मेला, बोला, त्याला शेवटची आंघोळ कुठं? बघा, मी काय विचारलं तुम्हाला, मोठे बोला. शेवटची आंघोळ घालताना अजून मी कुणाला जवळून बघितलं नाही आणि मला घालते तेव्हा कळायचं, त्याच्यामुळे तुम्हाला विचारलं. असं इंगळे महाराज म्हणायचे. लक्ष द्या. अर्थात देव आपल्याला विसरला की आपल्याला घरात ठेवलं जात नाही. या देहाला देह नाही, प्रेत म्हटलं जात आहे. ज्या दिवशी देव आपल्याला विसरला त्या दिवशी कार्यक्रम संपला. त्याच्यामुळे आपण देवाची आठवण काढणं जेवढं महत्वाचं आहे तेवढं देवाने आपली आठवण काढणं महत्वाचं आहे. देवा आम्हाला विसर होऊ नये तसं तुला सुद्धा विसर होऊ नये, म्हणून देहाकरता न मागता देवाकरता मागा. विठाला विठाला. पहिला टप्पा लक्षात घ्या, देहासाठी मागणं अनुचित, देवासाठी मागणं उचित. देहासाठी न मागता देवासाठी मागा. दुसरा टप्पा आहे, संसारासाठी मागणं अनुचित तर परमार्थासाठी मागणं उचित. आणि संत संसारासाठी कधीच मागत नाही, परमार्थासाठी मागतात. ऐका प्रमाण, संसार मज न करणे सर्वता, परमार्थ पुरता हती दे. देवा, संसाराच्या संबंधाने काहीच नको, द्यायचं असेल तर परमार्थाच्या संबंधाने दे. संसारासाठी मागणं अनुचित का? तर ऐका प्रमाण, लटिका व्यवहार अनुचित, किंवा फलकटतो संसार, किंवा संसाराच्या अंगी अवघीच व्यसने, संसार दुःख मूळ. दुःखाचं मूळ काय असेल तर संसार आहे. मग संसारासाठी मागणं अनुचित. आणि अजून एक वाक्य ऐका, या संसारानं आतापर्यंत कुणाला समाधान दिलं? वर्तमानामध्ये हा संसार कुणाला समाधान देत आणि भविष्यामध्ये सुद्धा हा कुणाला समाधान देणार नाही. त्याचं कारण नाही आदी अंती अवसान. प्रत्येकाच्या चेहऱ्याकडे बघा संसारिकाच्या, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. महाराज, कीर्तन आमच्या जवळ तरी माणसं बसले तरी काय प्रसन्न बसले असं वाटतंय का तुम्हाला? <laughs> बेजार झालेले माणसं सगळे संसारात. परवा दिवशी एक माणूस माझ्या जवळ बसला, कीर्तन झाल्यावर बारीक बारीक तोंड केलं त्यानं.
मामा, काही दुखायले का तुमचं? नाही. मग माझं कीर्तन आवडलं नाही का? मला नाही. तोंड एवढं बारीक का केलं? ते मला काय म्हणाले? काय सांगा महाराज तुम्हाला, धाकलं पोरग बी थोरल्यावर धावून चालले, थोरल्याची बी बायको वाटून मागायला लागली. 2-3 दिवस पुण्याला होता. ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. गुंडेश्वरा शिव गुंडेश्वरा, हर हर बोले नमः शिवाय. गुंडेश्वरा शिव गुंडेश्वरा, हर हर बोले नमः शिवाय. गुंडेश्वरा शिव गुंडेश्वरा, हर हर बोले नमः शिवाय. हर हर बोले नमः शिवाय. नमः शिवाय. विठ्ठल जय जय विठ्ठल पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. म्हणून संसारासाठी मागणं अनुचित, परमार्थासाठी मागणं उचित. संसारासाठी न मागता परमार्थासाठी मागा. पण परमार्थासाठी मागायचं काय? चला तुम्हाला मी काकड्याच्या भजनाकडे नेतो. चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे धाम, डोळा रूपाचे धाम, वा. आता हे प्रमाण बऱ्याच जणाला आलं का नाही माझ्या लक्षात आलं, पण जाऊ द्या. हा. चित्ती तुझे पाय, डोळा रूपाचे ध्यान, रूपाचे ध्यान, अखंड मुखी नाम तुमचे वर्णावे गुण. काय बाबा, परमार्थासाठी काय मागायचं? चित्तात तुझे पाय, डोळ्याला तुझ्या रूपाचं ध्यान आणि माझ्या वाणीला तुझ्या नामाचं वर्णन करण्याची सवय लागली पाहिजे.
विठ्ठल
वा.
विठ्ठल
वा. क्या बात है.